मंडळानं यावर्षी चांगल्या पद्धतीनं नवरात्रोत्सव साजरा केला. मोठ्या प्रमाणात काल भाविक भक्तांनी या दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. त्या मंडळाची परंपरा राहिलेली आहे. सण, उत्सव, समारंभ हे चांगल्या पद्धतीनं साजरे केले जातात आणि 30 वर्षाची परंपरा अखंडित त्यांनी ठेवलेली आहे. सागर मुळे, अजय लोखंडे, पोतदार, सारंग या युवकांनी आपल्या भागातील संपूर्ण हे नवरात्र उत्सव चांगल्या रीतीनं पार पाडला आणि ह्याला लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे उद्या दिनांक 1/10/2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी भागातील सर्व नागरिकांनी याचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा व आम्हाला चांगला आशीर्वाद द्यावा, मंडळाला चांगलं भरभरून योगदान द्यावं आणि मंडळाची अशीच ऊर्जित अवस्था यापुढेही चालू राहावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
दुर्गा माता की
जय.
वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे कंबरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर भंवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, आसरा माता भक्ता एक जना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, तारी पदगो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन जीवन पाता तुझ ऐसे नाही, सारी संपले परंतु न बोलले काही. काही वाद करता पडलो प्रवाही, सेतु भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न होसी दिलासा, क्लेशापासून सोडी जोडी लोपासा, अंधे तुझ वाचून कोण पुरवी आशा, नरहर निघाला पदपंकज जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. गोविंद पांगन वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, तेणे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या सर्वं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
दुर्गा माता की अंबा.
माझं नाव अजय सदाशिव लोखंडे. आमचे मंडळ जय जय शिवराय मंडळ, गणेशनगर, सांगली. मंडळातर्फे विविध कार्यक्रम यावेळी घेण्यात आले महिलांच्यातर्फे. तसेच म्हटलं तर पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, परत संगीत खुर्ची स्पर्धा मोठ्या प्रमाणात झाल्या आणि त्याला या भागातून महिलांचा प्रतिसादसुद्धा भरपूर प्रमाणात चांगला मिळाला. आणि आता उद्या दिनांक, आज आठवी माळ आहे आणि उद्या दिनांक 1/10/2025 रोजी संध्याकाळी 8 वाजता मंडळाचा महाप्रसाद आहे. तरी सर्व भाविकांना मी विनंती करतो की महाप्रसादाचा लाभ घ्यावा.